लाख शेतकऱ्यांनाही मदत दिली जाणार आहे. तर खरीप 2025 मधल्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारनं हा निर्णय घेतल्याचंही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. निकष बाजूला ठेवून पूरग्रस्तांना मदत करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सरकार शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले. सोलापूरमधील पूरस्थितीची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आली. ड्रोन, मोबाईल फोटो देखील पंचनाम्यासाठी ग्राह्य धरणार. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह राज्याचे सारे मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सोलापूरच्या सीना नदी परिसराची पाहणी करण्यात आली. सोयाबीनच्या शुभारंभाला यंदा 4171 रुपये क्विंटलचा दर. खासगी खरेदी सुरू करण्यात आलेली असून मागील वर्षी 4500 रुपये मिळाला होता दर. सरकार दरबारी ओला दुष्काळाची संकल्पना नाही, अतिवृष्टीच्या निकषाप्रमाणे मिळणार मदत. केंद्र सरकारच्या दुष्काळ मॅन्युअलमध्ये उल्लेखच नाही. मराठवाड्यामध्ये हाहाकार सुरू असून बचाव कार्य युद्धपातळीवरती सुरू आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले, मदतीची देण्यात आली ग्वाही. जमीन वाहून गेली, विहीर सुद्धा बुजली, पण तलाठी पंचनामाच करत नाही. शेतकऱ्यांनी वाचला कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंपुढे तक्रारींचा पाढा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देणार, कृषी मंत्री दत्ता भरणे यांची ग्वाही. गुंठ्यांचा सुद्धा पंचनामा शिल्लक राहणार नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. ओल्या दुष्काळामध्ये कोरड्या घोषणा नको, आमदार रोहित पवार यांची सरकारवरती टीका. जामखेड तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त भागाची करण्यात आली पाहणी. राज्यामध्ये 26-27 रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. परतीच्या मान्सूनने बुधवारी 30% उत्तर भारत सोडला तर तो आता गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती असून 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रामुख्याने 26 व 27 रोजी राज्यामध्ये सर्वत्र ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोल्हापूर सांगली महामार्ग भूसंपादनाअभावी रखडला. 1142 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करण्याची गरज आहे. खैरावमध्ये पावसामुळे कांदा सडलेला असून शेतकरी हवालदिल झाले. 400 एकरावरती कांद्याचे नुकसान झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. पंचनामे करून त्वरित मदत पोहोचवा, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. लांबोटीमध्ये पूरस्थितीची पाहणी करण्यात आली. पालकमंत्र्यांकडून सुद्धा पाहणी करण्यात आली. पंढरपूर तालुक्यामध्ये सरसकट पंचनामे करण्यास नकार देण्यात आला. बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जाते. भावी सदस्यांची शेतकऱ्यांकडे पाठ. कृषी समृद्धीमधून शेतकऱ्यांचा शाश्वत विकास. दापोली जिल्ह्याला मिळणार 74 कोटी रुपयेपैकी 17 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला.
गंगाखेड परिसरामध्ये बॅकवॉटरमुळे अतोनात नुकसान होते. 400 एकर शेती पाण्यामध्ये गेली. 150पेक्षा अधिक कुटुंबांचे स्थलांतरण करण्यात आले. 35 गावांचा संपर्क तुटलेला असून मराठवाड्यावरती अतिवृष्टीचा कहर सुरू आहे. नुकसानग्रस्त भागातील कर्जवसुली थांबणार, दत्तात्रय भरणे यांची सूचना. राज्य सरकार बँकांना देणार सूचना. पंचनामे युद्धपातळीवरती सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याची हीच खरी वेळ, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. अतिवृष्टीग्रस्त भागातील पुलांची तात्काळ दुरुस्ती करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. भूम तालुक्यामध्ये केली नुकसानीची पाहणी. साहेब, कष्टाचं मातेरं झालं, आता मदत करा, आता भीस तुमच्यावरती आहे. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांचे मुख्यमंत्र्यांसमोर आर्तहाक, मुख्यमंत्र्यांनी दिला धीर. तब्बल 91 मेगावॅट सौर विजेची पुणेकरांच्या शेतावरती निर्मिती. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला 151 कोटी रुपयांचे अनुदान प्राप्त झालेले असून 18,694 पुणेकरांनी निवडला वीज बिल शून्य करण्याचा पर्याय. अतिवृष्टी पंचनाम्यामध्ये फोटोसक्तीचा पाचर, राज्य सरकारच्या अटीमुळे शेतकरी संतप्त झालेले असून नुकसान भरपाईमध्ये खोडा निर्माण. शिवार खरेदीमध्ये बाजार समित्यांकडून शुल्क वसुली केली जाते. कमी दर फसवणुकी प्रकरणी कारवाईकडे सोयीस्कर दुर्लक्ष होते. ठाण्यामध्ये युरियाची तस्करी कारवाईमध्ये 1 कोटी 28 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये खताच्या 1217 गोण्या जप्त झाल्या. अकोला जिल्ह्यामध्ये 952 हेक्टरवरील फळबाग लागवडीचा मुहूर्त कधी निघणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. संकट थांबेनात. राज्यामध्ये ऐन हंगामामध्ये सोयाबीन दरांमध्ये मोठी घसरण सुरूच असून शेतकरी सापडले अडचणीमध्ये, कारण आता शेतमालामध्ये ओलाव्याचे प्रमाण अधिक असल्यामुळे दरावरती होत आहे परिणाम. महाग रिचार्ज, 2 सिमच्या त्रासाने मोबाईल ग्राहक घटले. देशामध्ये मोबाईल वापरकर्त्यांच्या संख्येमध्ये 2.5% घट झालेली असून महाराष्ट्रामधील मोबाईल ग्राहक झाले आणखीच कमी. नेटवर्क समस्या तसेच कॉल ड्रॉपच्या समस्या वाढल्या. वेदनांच्या पुरावरती आश्वासनाची फुंकर, मंत्री महोदय बांधावरती कुणी हात जोडले तर कुणी व्यथा मांडल्या. महापुराने होत्याचे न होते केले, गुरे गेली, पिके खरडली, घरं सुद्धा बुडाली, काय खावं कसं जगावं हा एकच सवाल. लद्दाखमध्ये झेनझी क्रांती, स्वतंत्र राज्यासाठी पेटून उठले. सरकारी नोकरीतील आरक्षणाच्या मागणीसाठी तरुणाई रस्त्यावरती उतरली. अकोला जिल्ह्यामधील 1.21 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी हवे 92 कोटी रुपये. अतिवृष्टीच्या तडाख्यामध्ये गेल्या ऑगस्टमध्ये 1 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. आलेगाव येथे पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्ये बसून ग्रामस्थांचे आंदोलन करण्यात आले. 3 तास ग्रामस्थांचा ठिय्या आंदोलन, वाहतूक विस्कळीत झालेली असून जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. बांधकाम कामगारांना 2 लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार, अपंगत्व आल्यास 2 लाखांपर्यंत मिळते मदत. फळबागांच्या नुकसान भरपाईसह शेतकऱ्यांना योजनांचा सुद्धा लाभ द्या, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश सावजी यांचे निवेदनाद्वारे करण्यात आली मागणी.
पीक भरपाईसाठी 145.35 कोटी रुपयांचा निधी. शेतकऱ्यांनो, यादीमध्ये तुमचे नाव आहे ना? जुलै ऑगस्ट महिन्यामधील नुकसानीपोटी मदत मिळणार. वाशिम जिल्हा संकेतस्थळावरती मदतीचा तपशील प्रसिद्ध करावा लागणार. रमाई आवास योजनेअंतर्गत अनधिकृत लाभ दिल्याच्या तक्रारींकडे अधिकाऱ्यांचे होते दुर्लक्ष. 1.5 लाख लाडक्या बहिणींचे KYC आले अडचणीमध्ये. तांत्रिक अडचणीमुळे मनस्ताप होतोय. आधार कार्ड कसे जोडावे हा प्रश्न अनुत्तरित. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे रखडलेले 70 कोटींचे परतावे अखेर मिळणार. शासनाकडून निधी प्राप्त. महिलांना उद्योगिनी होण्यासाठी 3 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यात येणार. केंद्र सरकारची महिलांना स्वयंरोजगार व लघुउद्योग सुरू करण्यासाठी योजना. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा 792 गावांना फटका बसलेला आहे. 2.25 लाख शेतकरी बाधित झालेले असून बचाव कार्यामध्ये 21 टीम सक्रिय आहे. पुणे, कोल्हापूर, सांगली आणि लातूर प्रशासन मदतीला धावले. ऊसासारखे पीक सुद्धा दिसेना, घरेही पाण्यामध्ये गुडूप झाली, गावे झाली रिकामी. सीनेच्या महापुराने उत्तर तालुक्यामध्ये विदारक चित्र आहे. विसर्ग घटल्यामुळे पाणी कमी होऊ लागले. बँकेचे कर्ज काढून कष्टाने शेती फुलवली, मात्र ती अतिवृष्टीच्या पुराने हातातोंडामधून हिरावली. मुंगशीच्या तरुण शेतकऱ्याची व्यथा, 2 एकर पीक गेले पाण्यामध्ये. गंगाखेडमधील 13 गावांना गोदावरीच्या महापुराचा वेढा, 1238 नागरिकांचे स्थलांतरण झाले. वरच्या धरणामधून विसर्ग वाढल्याने परिस्थिती बिकट आहे. गरोदर महिलेची आर्मीच्या पथकाकडून पुरामधून सुटका करण्यात आली. डाकू पिंपरी गावातील घटना, औषध उपचारासाठी पाथरी येथे केले दाखल. ताई दादा आता पाहणी नको, मदत द्या, त्यामधूनच आता कर्ज फेडू. बांधावरती आलेल्या सरकारला शेतकऱ्यांनी घातली साथ. 90 दिवसांच्या कोर्सवर बँकेमध्ये हमखास नोकरी. सोशल मीडियावरील जाहिरातीवरून शेकडो तरुणांना लाखोचा गंडा बसला, त्यामुळे सतर्क राहण्याचे करण्यात आले आवाहन. 5737 विद्यार्थ्यांची संच मान्यता धोक्यामध्ये. शिक्षकांची पदे अतिरिक्त असून शाळांना बसणार फटका. अपडेट माहिती तपासणीसाठी संचालक कार्यालयाकडे वर्ग. ओला दुष्काळ म्हणजे काय रे भाऊ? बीड जिल्ह्यामध्ये माणसं मेली, जनावरं सुद्धा दगावली, पिके पाण्याखाली गेली, घरे सुद्धा पडली. सरकारला आणखी काय हवंय? 7 पैकी 6,17,000 हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले. पांढरं सोनं काळं पडलं, शेतीचे सुद्धा मातेरे झाले. पावसाने सारं काही वाहून गेलं. मुळापासून पंचनामा करण्याची शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. वसमत परिसरामध्ये सुद्धा अतिवृष्टीने सारं काही हिरावलं. साहेब, आता जगायचं तरी कसं? सोयाबीनसह कापूस, हळद पिके गेली पाण्यामध्ये. आता सिंचनाचा नवा अध्याय सुरू. वीज समस्येवरती सौरपंप पर्याय, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. पिकांना दिवसा मिळू लागले पाणी.
निसर्गाचे रौद्ररूप उठले पिकांच्या मुळावरती, शेतकऱ्यांचे स्वप्न चिखलाने माखले. औंढा नागनाथ परिसरामध्ये 80% क्षेत्र झाले बाधित. शेती आम्ही कदापि सुद्धा देणार नाही, डोंगरकडा येथे शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला करण्यात येतोय विरोध. अतिप्रमाणात झाली अतिवृष्टी, झेंडूच्या फुलांचे नुकसान झाले, शेतकरी झाले चिंताग्रस्त. लागवडीसाठी केलेला खर्च सुद्धा गेला पाण्यामध्ये, मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा. बदनापूर जिल्ह्यामध्ये वरुणराजाचा बळीराजाला पुन्हा तडाखा बसला. निसर्गाने हातातोंडाशी आलेला घास हिरवल्यामुळे शेतकरी सापडले संकटामध्ये. अतिवृष्टीमुळे जिल्हाभरामध्ये पिकांसह फळबागांचे मोठे नुकसान झाले. नेत्यांकडून करण्यात येते पाहणी. लातूर जिल्ह्यामध्ये सरकार बांधावरती उतरले. मुख्यमंत्र्यांनी ऐकले बळीराजाची व्यथा. पावसाच्या पाण्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले, जनावरे सुद्धा वाहून गेले. सरसकट आर्थिक मदत करा, 100% पीक विमा मंजुरीची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. गोदावरी कोपली विना पाऊस नांदेडामध्ये महापूर. 25 वर्षानंतर उघडले विष्णुपुरीचे 16 दरवाजे. नावघाट पुलावरती 4 फूट पाणी, वाहतूक बंद करण्यात आली. खडकपुरा, गाडीपुरा, होळी, वसरणे भागामध्ये बॅकवॉटरचे पाणी. आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून बचाव कार्य सुरू. गोवर्धन घाट तसेच जुन्या पुलावरती बघ्यांची गर्दी आणि बंदोबस्त. मुखेड तालुक्यामध्ये अतिवृष्टीने 71,000 हेक्टर जमिनीवरती पाणी. मन्याड खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. पावसामुळे आर्थिक चक्र भरकटले. डोळ्यामध्ये अश्रू आणि माथ्यावरती चिंतेचा डोंगर. शेतामध्ये पाणी साचले. कंधार परिसरामध्ये हजारो हेक्टरवरील पिके जमीनदोस्त झालेली असून उत्पादनच नाही तर सण कुठून साजरा होणार. नेत्यांच्या पाहणीचे पूर, आता मदत द्या. तुमची लढाई एकट्याची नाही, मी तुमच्यासोबत आहे. मृत जनावरांचे मृतदेह मागू नका, मनोज जरांगे पाटील यांची मागणी. मुख्यमंत्र्यांशी संवाद, मिळणार सरसकट मदत, तात्काळ संपूर्ण कर्जमाफी, आर्थिक मदत द्या, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली मागणी. लोहारा परिसरामध्ये 12 शाळांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून कुठे छतगळती झाली तर कुठे स्लॅबचा तडा तर कुठे भिंती कोसळण्याची स्थिती. 41 वर्गखोल्यांची दुरावस्था. शेतकऱ्यांच्या स्वप्नांना जलसमाधी. गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा, कसुरा, थुना नद्यांना पूर आलेले असून कापूस सोयाबीनमध्ये गुडघ्यांपर्यंत पाणी साचले. खरीप हंगामाची माती झाली. पाथरी परिसरामध्ये सुद्धा उद्ध्वस्त पिके आणि अश्रूंच्या धारा. उरलं फक्त रिकामं अंगण आणि डबडबलेले डोळे. साहेब, पेरणीसाठी कर्ज कसे फेडू, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. ओला दुष्काळ सदृश्य स्थिती, पंचनाम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीने यंदाचा खरीप हंगाम धोक्यामध्ये जाणार. चांदूर बाजारमध्ये शेतकरी आक्रमक झालेले असून अतिवृष्टी नुकसान भरपाई कर्जमाफीसाठी तहसील कार्यालयामध्ये प्रहारचा निषेध. मंत्र्यांसह लोकप्रतिनिधी बांधावरती. 2 तालुक्यामध्ये अतिवृष्टीने हानी झालेली असून 5,000 शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. चंद्रपूर परिसरामध्ये पालकमंत्र्यांसह कृषी राज्यमंत्र्यांनी केली शेतीची पाहणी.
रानटी हत्तींनी पीक आडवं केलं, सांगा साहेब जगायचं तरी कसं, शेतकऱ्यांचा आर्त सवाल. उद्योगपतींचे कर्ज माफ होते पण शेतकरी मात्र वाऱ्यावरती, बच्चू कडू यांचा आरोप, सरकारवरती घणाघाती टीका. काय सांगताय, गोंदिया जिल्ह्यामध्ये शेतीला 6 दिवसांमध्ये सरासरी 117.9 मिलीमीटर पावसाची गरज, मात्र महिनाभराचा पाऊस हवा मोजक्याच दिवसांमध्ये. आतापर्यंत 90.3%च पाऊस बरसला. वन विभागाचा हलगर्जीपणा, नुकसान भरपाईसाठी 8 महिन्यांची प्रतीक्षा करण्यात आली. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कारवाईची मागणी, कोण दखल घेणार? पालकमंत्री बांधावरती शेतकऱ्यांच्या जाणून घेतल्या व्यथा, अतिवृष्टी पीक नुकसानीचा घेतला आढावा, नुकसानग्रस्तांच्या याद्या अपलोड करण्याचे देण्यात आले निर्देश. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.